तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे तुमचं.
हा.
आता वाजले त्या रात्रीच्या नऊ. कसं माहिती का, ज्या गोष्टीचा आपल्याला नाद आहे का ते नाद पूर्ण केला पाहिजे, बरोबर का नाही अर्पिता?
खरे खरे.
नऊ काय बारा जरी वाजल्या का,
तर मित्रांनो, तुम्ही पण लय काळजी करत असाल का नाही, लय काळजी करत असाल, तुम्हाला कसतर कसतर होत असल, थांबा तुम्हाला सांगते मी, कसतर कसतर होत असल, परत आहे ना अं, ती सोडून जाईल जणू काय तुम्हाला सवत पाठवली आणि वाटेल का नाही.
हं. कशामुळे अर्पिता पण? हा
तर तुम्ही काय काळजी करू नका बघ मित्रांनो, जसा ही दोन हजार चोवीस वर्ष जाईल तसाच दोन हजार पंचवीस नवीन कटकटीत वर्ष येईल बघा मित्रांनो.
अगं कोणाविषयी काय, खरंय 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 मित्रांनो,
तुम्ही काय सुद्धा काळजी करू नका, गेलेले दिवस परत माघारी येणार बघा. जानेवारी महिना, फेब्रुवारी महिना, डिसेंबर महिन्यापर्यंत तुम्हाला बारा महिने हायशे मिळणार आहेत. बारा डिस्काउंट मध्ये देतात बघा तुम्हाला.
अगदी बरोबर आहे अर्पिता तू बोलती ती.
हा,
आणि ती पण पहिलं कसं आनंदात गेलतो तसंच ही पण दुसरं महिने येताना येणार.
अहो त्याच्यापेक्षा दुप्पट आनंद मिळणार आहे तुम्हाला.
हा बरोबर आहे अर्पिता.
कारण कसं माहितीये का, दरवर्षी म्हणजे थोडा थोडा बदल होत राहतो.
हा
आता गेल्या वर्षी थोडा बदल झालता ना, आता त्याच्यात दुप्पट बदल होणार आहे का ना तुम्ही बघा.
हा हा बरोबर आहे.
आता मला सांगा, गेल्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये काहीच नव्हतं, तसा दोन हजार चोवीस मध्ये लाडकी बहीण योजना आलेली आहे.
हा
आली की नाही? आली की नाही?
हा बरोबर, आली आली आली.
हा, लाडकी बहीण योजना बरंच काय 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 केले, कशा कशा योजना आल्या त्या.
मग आता दोन हजार चोवीस गेलं म्हणले, आता दोन हजार पंचवीस पण येणार आहे की, मग नवीनच आहे की दोन हजार पंचवीस पण, ती तर काय जुनं आहे काय
हा, तर मग तीच की नवीन कटकटी तुम्हाला म्हणेल असते ऑफर तर दिवाळीचं बोनस असं मिळते का, तसं मिळणार आहे आता बघा या पंचवीसाव्या वर्षात.
कागदातलं काढल्या ना. अरे वा वा वा, हा बरोबर आहे बघ अर्पिता,
हा, आणि तुम्ही काय काळजी म्हणून तर करूच नका बघा, आम्ही आहे की का नाही, आहे की नाही पण.
आपण दोघं काय टेन्शन घेऊ नका.
हा, आम्ही तर बघायलाच बसलो काय होतंय आणि काय नाही ते.
हा आणि आम्ही बघता सोबत टाळ्या पण वाजवतोय, दोन हाताने टाळ्या वाजवतो आम्ही. अर्पिता तू किती हाताने, एका हाताने तर टाळ्या वाजवू शकत नाही तू, का वाजवती?
हा, सोन्यासारखं दोन हात आहेत की.
तसं नाही, एका हाताने टाळ्या वाजते म्हणते ती. ती कशी वाजते सांगू का तुला?
हम्म.
एक तुझा हात ते सांगतो तुला मी. हो, ही तुझा एक हात, ही माझा एक हात.
हम्म.
वाजले का नाही टाळ्या आता? किती हाताने वाजली मग?
वाजले दोन हातानं,
दोन हाताने कसं काय? तू तर एकाच हात वापरला ना,
आणि तुम्ही पण एक हात वापरला,
मग एकाच हाताने वाजली की.
मग दोघांचे एक एक मिळून किती झाले?
दोन होते तर पण एका माणसाचा एकच हात आहे ना.
हा, मग तसंच असतो.
काय
ह्या अशी टाळी वाजवली काय ना, अशी वाजवली काय, एकच झाले की मग.
अशी वाजवली काय? मग तसंच आहे बघ, जसं दोन हजार चोवीस गेलं तसं दोन हजार पंचवीस पण येणार आणि हळूहळू
तसं पंचवीस हजार हाय.
आनंदात जाणार, त्यात काय.
हा, ती पण येणार, ती पण जाणार, सगळे येणार जाणार.
हा, पण तुम्ही नाराज काय होऊ नका, बरोबर का?
आणि तुम्ही किती पण काम करा, येणार जाणार.
हम्म
तुमचा कटाघाण झाला असला धुतला तुम्ही तर परत ते कटाघाण होणार, परत तुम्ही धुणार, परत करणार, सगळं असलंच आहे हो.
खरं आहे अगं Arpita,
करायचं जुनं करायचं अजून टाकून द्यायचं, असलंच आहे सगळं.
नाही करायचं. हा बरोबर,
हा, वापरायचं सोडून द्यायचं. मग तसं आपण वर्ष वापरलं सोडून दिला, आता द्यायचं डिसेंबर महिना सोडून द्यायचं. आता
खरं आहे अगं Arpita, तू लय हुशार आहे, लय पुढचा विचार करते यार.
अजून जानेवारी महिन्यात नवीन ड्रेस घालून बसायचा.
हा, कारण की आपला बर्थडे येतोय पुन्हा, बरोबर का?
ड्रेस आहे समजायचं जानेवारी महिना आपला. हा, बर्थडे मागे गेले, अजून बर्थडे येणार पुढं, बर्थडे होणार.
बघा मग आपलं नशीब किती मोठं आहे, बरोबर का?
हा, डबल डबल साजरं करायला मिळणार आपल्याला.
डबल बर्थडे हम्म बर्थडे ते बर्थडे असतो, लय भारी असते बर्थडेला, आहे का नाही?
हा, मग बैल पोळा येणार, मग लक्ष्मी येणार, मग अजून काय येते काय येते.
हा, लय सण असते तो काय काय अगं Arpita.
हा, परत दिवाळी येणार,
हा, आली दिवाळी.
गेली दिवाळी ना.
<laughs> गेली की आता.
हा, मग तसंच असतं बघा, येते पण आणि जाते पण.